गळा घोटला आहे गावातील लोकांचा रोजगार जाऊ नये म्हणून या गुंड लोकांच्या समोर ठामपणे राहून विरोध रा अमसा अन्ना जम्चत अरे काय केलं होतं माझ्या अण्णाने काय गुन्हा केला होता आपल्याच गावातील एका गरीब पोचमनवर होणाऱ्या अन्यायाला विरोध करण्यासाठी आपला अण्णा लढाई गोर गरिबांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढत होता परंतु हाल हाल करून मारला आपल्या अण्णाला या राक्षसांनी काय चुकलं होतं आपल्या अण्णाचं म्हणून एवढे हाल केले आहो एखाद्या जनावरांला सुद्धा एवढी घाण वागणूक कोणी देत नाही अन्याय करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आजवर अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले परंतु अण्णाला मारताना त्या नराधमांनी जे नीच कृत्य केले आहे त्या कृत्यासाठी ही समस्त जनता त्यांना कधीच माफ करणार नाही कधीच नाही त्या कुत्र्यांनी कळपाने येऊन माझ्या अण्णावर झडप घातली त्यांना एवढं मारलं एवढं मारलं त्यांचे इतके हाल केले की शेवटी ते बेशुद्ध झाले आणि मग त्यांच्या अंगावरचे कपडे काढले कपडे काढत असताना त्याचे फोटो काढले हसत हसत सेल्फी झाल्यानंतर त्याचा जीव जात होता तो ओरडत होता माझे हात पाय तोडा पण माझ्या बाळांसाठी मला जिवंत राहू द्या माझ्या बाळांसाठी मला जिवंत राहू द्या पण त्या लोकांना थोडी सुद्धा दया आली नाही प्यायला पाणी मागत होते तर त्यांच्या अमानवी त्या आरोपींनी त्यांच्या तोंडावर लगवी केली सांगता नाही डोळ्यात पाणी येत आहे काय वाटत असेल त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल या लेकीला दुःखाचा डोंगर कोसळला असेल शब्द संपले त्यांच्या अमानवी अत्याचाराबद्दल भावना व्यक्त करताना आमचा या न्यायपालिकेवर संपूर्ण विश्वास आहे आमच्या अण्णाला न्याय मिळावा आणि आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हावी अशी या जनतेची मागणी मी प्रशासनाकडे विनंती करते शेटिल्ल्या देवीची सावित्रीची लेख आहे आम्हाला सांगावं लागणार नाही की आरोपींसोबत कसं वागलं पाहिजे आता ही लढाई केवळ देशमुख कुटुंबियांची राहिलेली नाही तर समस्त महाराष्ट्रातील जनतेची आहे प्रत्येक आईची आहे भावाची आहे पत्नीची आहे आणि या महाराष्ट्रातील हर एक लेकीची आहे जे लोक अजूनही भिंतीत बसून स्वतःला सुरक्षित समजत असतील तर एक लक्षात ठेवा दुसऱ्यांचं घर जळताना बघणाऱ्यांना उद्या त्या रांगेत आहे हे विसरू नका उद्या त्या रांगेत आहे अरे आम्ही तलवारी सोडल्या पण हे हात तलवारी चालवायला विसरले नाहीत आम्ही नांगर सोडले पण जमीन फडायला विसरलो नाही रक्तातला लावा आजही उफाळत आहे डोळ्यातला निखारा लाल बुंद आहे पोलादि मुठीत हत्तींचे बळ आहे कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे